स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
भारतीय जनता पार्टीच्या कर्जत तालुका महिला मोर्चाच्या अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमानं उत्साहात पार पडला. वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, तर खास वैशिष्ट्य ठरलं ते म्हणजे महिलांसाठी नाच गं घुमा या चित्रपटाचं आयोजन मोफत करण्यात आलं होतं. याला महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवत प्रतिसाद दिला. दरम्यान कांदळगावकर या उच्चशिक्षित दाम्पत्याचं समाजासाठी नेहमीच मोठं योगदान राहिलंय.
समाजात जेव्हा आपण वावरत असतो तेव्हा समाजासाठी आपण काही देणं लागतो. समाजानं मला भरपूर काही दिलंय, परंतु आपण समाजासाठी काय दिलं हा प्रश्न मला नेहमी सतावतो. म्हणून मी वाढदिवस असो की अन्य दिवस असो, मला सर्व सारखेच असतात. मी दीनदुबळ्या घटकांसाठी, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी काम करत आली आहे, असं नम्रता नितीन कांदळगावकर यांनी माध्यमांना माहिती दिली. नम्रता नितीन कांदळगावकर यांचा सोमवार दिनांक चोवीस जून रोजी वाढदिवस होता. त्यामुळे सकाळी भाजप नेते वसंत भोईर, मंगेश म्हस्कर, राजेश भगत, किरण ठाकरे, पप्पू मशणे, संतोष शिंगाडे, नितीन खैरनार, प्रज्ञेश खेडकर, बिराज भाटकर यांनी कांदळगावकर यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. तर चाहत्या वर्गाकडून देखील सोशल मीडियावर आणि फोन कॉलवरून शुभेच्छांचा वर्षाव सुरूच होता. मात्र वाढदिवसाचं खास औचित्य साधत कांदळगावकर दाम्पत्यांनी आनंदवाडी येथे मोकळ्या जागेत झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम राबवून समाजाला वृक्षारोपणाचं महत्त्व पटवून दिलं. भाजप महिला आणि कार्यकर्त्यांनी ज्या झाडाची रोपटी लावली त्याला आईचं नाव दिलंय. सोबतच आनंदवाडी वाल्मिकीनगर या जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य वाटप केलं. यावेळी भाजप महिला मोर्चाच्या वर्षा सुर्वे, प्रीती तिवारी, सरस्वती चौधरी, राधा बहुतुले, मनाली शिंदे, सुप्रिया भगत, श्रद्धा कराळे, अनिता मिठुलिया यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीने दरवर्षी पर्यावरणासाठी इनिशिएटिव्ह घेतलेले आहेत आणि यावर्षी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक कार्यक्रम देण्यात आलेला आहे की ज्यामध्ये आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे. पर्यावरणाचा ढासळणारा समतोल राखण्यासाठी आणि जी ग्लोबल वॉर्मिंग होत आहे त्यावर उपाय म्हणून दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला जातो. यावर्षी भारतीय जनता पार्टीकडून माझ्या आईच्या नावाने वृक्ष लावावा ट्री फॉर my mother, आईच्या नावाने एक आपल्याला वृक्ष लावायचा आहे आणि त्याचं वर्षभर आपल्याला जतन करायचं आहे. जशी आपण आई वडिलांची काळजी घेतो त्याप्रमाणे त्या वृक्षाचं संगोपन करायचं आहे आणि आपल्या आईच्या नावाने असलेला तो वृक्ष हा पुढील काळामध्ये आपण संगोपन करू या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम देण्यात आलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या कर्जत तालुक्याच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा नम्रताताई कांदळगावकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण नेरळ येथे हे वृक्षारोपण करत आहोत आणि या वृक्षारोपणाच्या माध्यमातून या पुढील काळात या वृक्षांची वर्षभर काळजी घेतली जाईल असं मी सांगतो. धन्यवाद.
यावेळी महिलांसाठी, खास करून विवाहित महिलांसाठी नाचगं घुमा या चित्रपटाचं प्रदर्शन मोफत ठेवण्यात आलं होतं. नेरळ येथील युक्ती फन स्क्वेअर या मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये चित्रपट दाखवण्यात आला. दरम्यान शेकडो महिलांनी यावेळी चित्रपटाचा आनंद लुटला. महिलांसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न आणि समाजात एकत्र राहण्याचा काय उपयोग होतो या प्रश्नाला कांदळगावकर यांनी हात घातला होता.
हॅलो, मी रुपाली पाटील, नेरळमध्येच राहते, इथे बाजूलाच. एक साधारणतः आज पहिल्यांदा मी मूवी बघायला आली आहे. सगळ्या स्त्रियांबरोबर आहे. पहिल्यांदा पॅकेज मिळालं आहे आम्हाला चांगला. सो चांगला अ, अनुभव पण खूप छान आहे. थिएटर पहिल्यांदा नेरळमध्ये खूप छान बनवलेलं आहे. जे बाहेर जायची गरज नाही आहे, इकडच्या बायकांना इकडेच सगळं व्यवस्थित छान सोय भेटते आहे.
शोभा युवराज वाघ. हे थिएटर खूप छान आहे, खूप आवडला आणि पिक्चर बी खूप छान होता. खूप आवडला मला.
Thank you.
एकूणच वाढदिवसाच्या निमित्तानं कांदळगावकर यांनी जरी सामाजिक उपक्रम राबवला असला तरी गेले कित्येक वर्ष हे दाम्पत्य निष्काम भूमिकेतून नेत्र तपासणी शिबिराच्या माध्यमातून एक अनोखा उपक्रम राबवत असून जनसेवा करत आलंय. याचा फायदा सर्वाधिक ज्येष्ठ नागरिकांना आणि तरुण तरुणींना देखील उपयोगी ठरतोय. आदिवासी भागात त्यांचा नेहमीच मदतीचा हात राहिलाय. नम्रता कांदळगावकर या उच्च शिक्षित महिला असून शाळा चालवतायत. शिक्षणाबरोबर त्यांनी तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून देऊन आज स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे राहत आदर्श निर्माण केलाय. त्यामुळेच या कांदळगावकर दाम्पत्याचं नेरळकरांकडून नेहमीच कौतुक होत आलंय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.